एकमेव संजीवन समाधी ही मच्छिंद्रनाथांची या ठिकाणी आहे आणि संपूर्ण वर्षभर 365 दिवसापैकी 364 दिवस ही समाधी झाकलेली असते. की समाधीचं दर्शन त्या ठिकाणी होतं. सुरुवातीला दुग्धाभिषेक वगैरे सुरुवात आत्ता झालेली आहे. त्याच्यानंतर कावडीचं जे गंगेचं पाणी या ठिकाणी आणलं जातं, ते पाणी या ठिकाणी केळीवाले जे आहेत, आमचे कावडेवाले जे आहेत, ते सर्वच्या सर्वजण येऊन या ठिकाणी ते पाणी घालतात. जवळपास 9-9:30 पर्यंत रात्री हा सोहळा चालतो आणि पाण्याचं संपल्याच्या नंतर उटणं लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होतो आणि तो सकाळी दिवस उगेपर्यंत चालतो. साधारणतः 4 लाखाच्या वरती लोक या ठिकाणी आहेत.